Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. सोयगाव तालुक्यातील देव्हारी येथील स्वस्त धान्य दुकानदार मांगो चव्हाण आणि त्यांचा मुलगा देवा चव्हाण हे अनेक वर्षांपासून लाभार्थ्यांचे धान्य हडप करून काळ्या बाजारात विक्री करीत असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलाय. या संदर्भात ग्रामस्थांनी प्रशासनाला तातडीने चौकशी करून संबंधित दुकानावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी सांगितले की मांगो चव्हाण व त्यांचा मुलगा हे लाभार्थ्यांकडून अंगठे घेऊन फक्त पावत्या काढतात, मात्र प्रत्यक्षात धान्याचे वाटप न करता उडवाउडवीची उत्तरं देतात. धान्यसाठा वरून आलेला नाही, गोडाऊनमध्ये धान्य उपलब्ध नाही, मी बाहेरगावी आहे अशा विविध सबबी सांगून ते गावकऱ्यांना फसवतात. महिन्यात फक्त एकाच दिवशी थोडे धान्य वाटप केले जाते, उर्वरित धान्य मात्र लपवून काळ्या बाजारात विक्री केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्यामुळे देवारी गावातील आदिवासी, दलित तसेच गोरगरीब लाभार्थ्यांना उपासमारीची वेळ आली आहे. ग्रामस्थांनी संताप व्यक्त करताना नाव देवा असले तरी कृत्य राक्षसाचे अशी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ग्रामस्थांचे आरोप असेही आहेत की तहसीलदार मनीषा मेने आणि पुरवठा अधिकारी काकासाहेब सावळे यांनी या गंभीर प्रकाराकडे डोळेझाक केली असून संबंधित दुकानदारास अप्रत्यक्षरित्या पाठबळ दिलं जात आहे. मांगो चव्हाण व देवा चव्हाण यांनी भ्रष्टाचारातून मोठी आर्थिक संपत्ती उभी केली असून गोरगरीब जनतेच्या हक्काचे धान्य काळ्या बाजारात विकून जनतेवर अन्याय व अत्याचार केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्यामुळे ग्रामस्थांनी शासन व प्रशासनाकडे ठाम मागणी केली आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करून मांगो चव्हाण व देवा चव्हाण यांच्यावर कठोर कारवाई करावी, त्यांचा स्वस्त धान्य दुकानाचा परवाना रद्द करून ते प्रामाणिक व्यक्तीच्या ताब्यात द्यावे. ग्रामस्थांच्या मागणीला लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं JBN महाराष्ट्रामध्ये. तर आपण आज आलेलो आहोत देवारी या गावामध्ये. तर काही नागरिक आपल्याशी चर्चा करताना राशन धारकाविरुद्ध यांची तक्रार आहे. तर काय नाव तुमचं?
माझं नाव विनोद सुरेश खरात, राहणार देवारी, पोस्ट सावळदबारा, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर.
हां हां. काय नेमकं कुणाबद्दल तक्रार तुमची?
आमची तक्रार आहे राशन वाटप करणारे, त्यांचं नाव देवा चव्हाण म्हणून आहे आणि ते महिन्यामध्ये एकच दिवस राशन वाटतात फक्त आणि त्याच्यानंतर आम्हाला राशन देत नाही.
हां, काय नाव त्यांचं? हां हां हां.
राशन मागायला गेलो की मी ह्या गावाला गेलो आहे, त्या गावाला गेलो असं सांगतात आम्हाला आणि उडाउडीची उत्तरं देऊन
असे उडाउडीचे उत्तर देतो. हां
आम्हाला राशनचा लाभ मिळत नाही.
हां
आणि आम्ही म्हणायला गेलो की मी ह्या गावाला गेलेलो आहे, मी औरंगाबादला आहे, मी मिटिंगला आहे, असं तसं करून आमची हरासमेंट करतो.
हां.
हां साहेब,
मग तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की त्यांची चौकशी व्हायला पाहिजेत.
पुरवठा अधिकारी याची काही तक्रार नोंद घेत नाही आणि ते का झोपलेले आहेत का?
यावरती तुमची काय अपेक्षा आहे?
माझ्या याच्यावर राशन चोर जो आहे त्याच्यावर चांगली चांगली कारवाई व्हायला पाहिजेत. आणि नामे त्यांचं नाव देवाभाऊ चव्हाण हे आहे असून तर सरकार का झोपलेली आहे का? सरकारनं मोठीत मोठी चांगली चांगली कारवाई करायला पाहिजे याच्यावर. अधिकारी मोठे मोठे अधिकारी आहेत, पुरवठा अधिकारी आणि जे मान्यवर जे मोठे मोठे अधिकारी असतील तर ते फक्त खुर्च्या गरम करायचं काम करताय का बुवा, हे असं माझं म्हणणं आहे.
हां. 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 हां.
यांनी पुरेपूर छानबीन करायला पाहिजेत आणि तिथं येऊन रेट टाकायला पाहिजे त्याच्यावर आणि त्याच्यावर चांगली कारवाई करायला पाहिजे बुवा, अशी माझी योग्य ती कारवाई करायला पाहिजे अशी माझी मागणी आहे बुवा.
योग्य ती.
साहेबाला हे नम्र विनंती.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.